संध्याकाळ झाली आहे मित्रांनो, 5:30 5:45 वाजले आहेत. हे दृश्य जे तुम्हाला मी दाखवतो हे अरुणाचलमधली आहेत. अरुणाचलमधले एक गाव. तिथे संध्याकाळ लवकर होते, सूर्योदय सकाळी 3:30-4 वाजताच होतो. आणि इथे तुम्ही कुठेही कॅमेरा फिरवला सगळीकडे ग्रीनरीच दिसेल. सुपारीच्या बागा दिसतील, फणसाची झाडं दिसतील, केळी नॅचरली उगतात इथे, सगळीकडे केळी दिसतील. आणि ही बांबू पण खूप मोठ्या प्रमाणात मिळतो इथे. सो बांबूचीच केलेली फेन्सिंग, कुंपण. आणि आता काही लोकांनी हे असे पत्रे सुद्धा लावले आहेत बांबू. हे गाव आहे काबा विलेज, ते मी फिरतोय. आणि त्याच्यासाठीच हो. तर खूप इथे पॉप्युलेशन, लोकसंख्या खूप कमी असल्यामुळे घरंसुद्धा अशी सुटसुटीत, एक घर एकापासून दुसरं घर दुसऱ्यापासून दूर असं. ते स्कूल आहे. हे झाड तुम्हाला माहीत असेलच, सातवीन. हा कांचन आहे. अरुणाचलमध्ये अजूनही खूप उंच उंच झाडं विपुल प्रमाणात दिसतात. समोर अंगणवाडी आहे, तिकडे मुलं फुटबॉल खेळत आहेत. हे सुद्धा एक प्रायमरी स्कूल आहे. सगळीकडे सीनरी आहे. इथे मागच्या 10 वर्षात प्रत्येक गावागावात असे रस्ते निर्माण झाले आहेत. सरकारने विशेष लक्ष दिलंय या भागावरती. हे बघा बांबू किती उंच आहेत.
इकडे एक घर आहे. जर संध्याकाळी अशा वेगवेगळ्या रस्त्यांवर मी फेरफटके मारत असतो. इथे मुख्यतः मी ज्या भागात आहे नमसा आहे, तिथे खामटी, सिंगफो असे ट्राईब्स आहेत. बाकी इतर राज्यातून स्थलांतरित झालेले मजदूर, कारण इकडे चहाचे मळे खूप आहेत, मग ते सुद्धा मागच्या 60-70 वर्षापासून वसलेले आहेत. ते नेपाळची काही लोक आहेत, बांगलादेशी लोक असतील, म्यानमारची लोक असतील, इतर राज्यांतली लोक असतील, इथे कायमस्वरूपी बसलेली आहेत. बिहारी लोक खूप आहेत इकडे, अख्ख्या बाजारपेठा त्यांच्याच आहेत आणि बरंचसं काम तेच करतात इकडे. म्हणजे बाकी ज्या ठिकाणी गोष्टी होतात त्या इकडे सुद्धा आहेत. नुकताच पाऊस पडून गेला होता, पण जाणवत नाही आहे आता, आणखी रात्री पडेलच पाऊस. इथे हे अळूची झाडं, छोटे छोटे प्लांट्स फारच सगळीकडे दिसतील. हे प्रचंड प्रमाणात सगळीकडे कुठेही असतात. हे बांबूला नवीन शूट्स आलेत, हे ताजे ताजे शूट्स आहेत, मला वाटतं 3-4 दिवसापूर्वीचे असतील. आणि बघा हे उंच झाडं, ह्याच्यापेक्षा पण दुप्पट उंच झाडं पाहायला मिळतात. इकडे पलीकडे शेती चालू आहे, तिकडे सुपारीचे झाडं लावले आहेत. इथे हे ग्लेरी पुष्प आहे फेन्सिंगवर, ग्लेरिसिडिया. आणि हे झाड कसलं आहे, त्याचा बुंदा बघा एवढा आहे, त्याला फ्लॉवरिंग पण आलंय. सुंदर झाड आहे आणि सुंदर फ्लॉवर्स आलेत त्याला. हे असे फेन्सिंग्स. बांबू इथे विपुल प्रमाणात आढळतो. मी एक व्हिडिओ पण पोस्ट केला होता की त्यांनी बांबूमध्ये राईस शिजवला होता आणि तो फार चवदार लागतो. टिपिकल एक राईस आहे. इथे शेत आहे, मला वाटतं राईसचीच लागवड केली इकडे.
हे बघा, ही अशी जुन्या प्रकारची घरं, म्हणजे अजूनही बांबूला स्प्लिट करून त्याच्या वॉल्स बनवून घरं बांधलेली आहेत. त्याच्यावर माती लेपली जाते प्रॉपर. आणि तशा प्रकारची आता इकडे सुद्धा ते तसंच घर आहे, ते पाहिलं तर तसंच घर आहे. हे घर सुद्धा मातीचं आहे आणि वरती त्यांनी आत्ता पत्रे टाकलेत, पण हे जे पाम्स मागाशी दाखवले ते दाखवेन मी तुम्हाला, ते सुद्धा छप्पर म्हणून यूज केला जातो. हे बघा, बांबूच्या ह्याच्यावर त्यांनी माती लेपले. ह्याच्यावर मी स्पेशल व्हिडिओ करेनच नक्की हे दिवस.